नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली सहा हजार सातशे दोन क्विंटल, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे ब्याऐंशी रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेला आहे दोनशे चौतीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे दोन हजार तीनशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे दोनशे अडतीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे नव्वद रुपये. जात आहे लाल तूर.